पाऊस चालू झालाय.
नाही रोय
नका माय पाऊस लागायला लागलाय आणि कुठे
बघ ना किती आलाय.
गेली मला कामाला टाक गाडी आणायला. इथून इथून
पटपटा बांधा ऐकूप.
हो ग माय बांधायले.
पाऊस यायला बघा, आबाळ आलंय.
अगं आलती की खरंच शिंब आताच.
आता इथून घे ना.
मग पटपटा बांधा ना. ताय पटपटा कोप बांधा.
हा. नाही, पावसात भिजायचे आज काल त्या दिवशी.
नाही काय करा.
नका माहित असं नका करू.
रुक जाओ, रुक जाओ.
गेले का नाही आपल्याला टाकून?
गेले दरवर्षी जातो.
जमलं का नाही? जमलं का नाही?
दरवर्षी दरवर्षी जाते तर.
दररोज जायचं आम्हाला असं टाकून.
मग आता
आम्हाला आम्हाला सवय लागली का नाही तिथे?
मग आता का?
तिथे आम्हाला सवय लागली ना. घर घर
हा बाई, हे बांधू तर दे.
येतं का आता दोघीला चवळ टाकायला?
याय ना ना.
येते.
चट येत आहे म्हणतात त्या.
ही एक घंटाभर बांधली ती बघ ही पोरगी, खिला बांधा येत नाही. तिथली तिथंच गाठ मारत तिला येडे काढायला लागली या.
कशा बघायला येत नाही.
इथून इथं इथं बघून नुसतं इथंच बांधा येत नव्हतं होय तुला, येडे काढायची.
थांब,
सुटलं नाही पाहिजे होते.
हम्म वारी येऊस तर सुटलं नाही पाहिजे. धर
मला गाठ मारू दे. हो, एक मिनिट.
धर लवकर.
बर.
सगळ्या सकाळपासून गेले तर गाड्या आणायला दोन दिवस झालेले आहे. दोन लावा दोन दिवस. हा चालू करू कसे बघायला लागलेत म्हणत असेल काय आलं बाबा हे असलं. हाय गेल्या वर्षी सारखं काय बारदान आला बा? चार कशाला आणले? चार चार गाड्या घायला आणले. तर बारक्याचं करून देतात काय लग्न?
नाही बाबा, दुसऱ्याचे आणलेत रे
बारक्याचं लग्न करून देतात? दुसऱ्याच्या कोणाच्या आणल्यात? आणि ते दांड कशाला आणलं मोडलेलं?
दुकानदाराचे.
मोडलेलं दांड कशाला आणले ते?
एक दांडक लांब आहे, आकुड आहे ते लांब करायचे, आकूड दांडक लांब करायचे.
पोरं कुठे आहेत?
पोरं गेले.
कुठे गेले?
पोरं काय बाबा,
कोणची दुकानदाराची गाडी?
माग महागलची
आ महागाल्याकडची आहे ती काय?
मग साहेब आलोच कारखान्याला. हम्म. काय ड्युटी करा?
हा भारी आहे ती.
हो तुम्ही मराठी शिकलात म्हणून बरं आहात तुम्ही. येत नाही
सगळं येते त्यांना.
मराठी कन्नड दोन्ही येत आहे.
संगम गेला नाही ना दुकानात. पाणी आहे का सकाळपासून? पाणी नाही.
मग का कोणी पाणी पिऊ नका म्हणलं का तुम्हाला? इथं पाणी आहे ना. मला हा फोन करायचा की मी आले असते पुळपुळ घेऊन पाणी तिकडं.
काय करा
हा बघा तो का हा मला म्हणले पुळपुळ पुळ आहे विडू धर, आम्ही काम करतात.
कारखान्यात
बघा हे कांचे काम कसली करायला का
लय भारी काम करते.
असले काम आहेत का तुमचे? अगं उठ की,
ए बा
बाय बाय
उठ, बाय बाय म्हणा.
बाय पप्पा आले आता बस.
उठलो का बाय बाय म्हणा. बघा उठ का दिदी, हवा आली या. उठा उठा. पप्पा आले तर काय पप्पाला बघायचं काय नाही, त्या पप्पाचं तुझ्या दुसरंच काम आहे. चल उठ लवकर, उठ उठ उठ.
पप्पा आले आता बस. पप्पा आले.
ए, चल आधी ती ए त्या बाप टाकायचं भाजी. चल खाऊ दे.
आले की
कुठं आले? हा हे कामदार कुठे आहे दोन्ही बी दोघं बी? खरं
काय नाही.
काय माहिती मला आता काय म्हणा मग.
धरा गेलं.
ठेव काय त्या त्या नवऱ्याला ताटायचं नाही नवरा उपाशीच.
हे काय आले
आणि ते आपले कामदार
ते आता जेवू शकत नाही, तिकडे ड्युटी लागली त्यांना.
गाडी कोणाची? ते कोण आहे त्या माणसाच्या मागं चाललेलं?
ते दुसरं
आमचं
संदीपच आहे ते.
माणसं
लेकरू आहे ना.
बघ ना, वाढ का तुला
मला खाऊ वाटत नाही.
अहो बसा खाली.
खाऊ वाटतं ना? मी केले भाजी एकदा खाऊन तर बघ ना.
पाणी दे.
बस
तुम्ही केलं तसं नाही व, मला खाऊच वाटत.
हम्म
मला पाणी.
बस खाली गप.
सरासर झूट बर का.
आम्हाला मागितलं असतं तर आम्ही बी दिलं असतं ना.
मग ऐकू येतं तरी कमी येते.
बघा
बघ.
इकडं इकडं तोंड बघा, ते मागावर काहीतरी बसले. चल ना. अरे घरी अलीकडं
पुसलं. हा पप्पा या बरं इकडं.
हा बैल बैल
मालक पांढरे कपडे घातले लय झळकायला चमकायला उन्हाने. चला ना, पाऊस आलता तर आमच्या इथे सगळ्या हाग्यामध्ये जीव झालता.
म्हणलं भिजते आता सगळ्या बाजरी फिजरीन चटच.
मग काय व्हायचं?
काय अशीच कोपरावती ही मधून हवा येते म्हणजे.
हा
आता नाही येत.
काय जात ना मग टेंबा आलते कारखान्यात नव्हती का आले की टेंब?
थोडंफार येतच असते. भाजीच केली वा. हा भाजीच केली भाजी. टाका बरं खाऊ दे.
इकडून बसतो तू पाण्यापाशी.
आता इथून पुढे असं जे पाण्यापाशी बसन ते उपाशीच मेला. रानात गेलं की पाणी पाणी.
मेन वहिनीपाशी टेकायचं.
पट्टी
दोन महिन्यात ना आठवड्यात तर वाळला पाहिजे खडखडात.
नाही हिच्यापाशी हिच्यापाशी टेकायची, हिला लई तब्येत कमी करायची.
दिके
जमना.
जमना
हा भाकर पान द्या ना बघा.
भाकर माग पण पाणी काय मागू नको. आहे का ना? पोरायला फोन लावायचा ना.
चल पोराला फोन लाव रे, लाव पोराला फोन.
बघा आता डबल बोर पाडायला
वडा अजून थोडस
डबल कुठं आहे त्याचा?
तिकडे किती राव
आले बरोबर आहे ना?
काय चार बोट
आली पण वडासारखं आहे का?
कसला बी पाऊस यायला ना करते.
पप्पा कुठं आहे तर?
ते पलीकडून होतं बाई.
अय दादा,
इन आँखों में मेरा.
आई पप्पा चवा ना तर तिकडे जाऊन थांबले तर.
अरे बाबा माझ्या चाड्या सांगायली का बाबा?
आई पप्पा तिकडे जाऊन थांबले तर बघा.
माझ्या चाड्या सांगायली
होय थांबलं काय?
नाही तर धरून थांबलंय बाबा.
वडा ते मग
अहो का मला म्हणतात झाड सांगायली.
हा कुठं वाढायचे?
बरोबर वडायचं वडलं का?
पुढं का माग?
भाऊजी इकडे या बघ.
माग काय झालं? बरोबर वडायचं इथं वडून ठेवायचं बरोबर.
भाऊजी आय इकडे या ना.
हा वडलं. हा
ऐका
म्हणजे डबल शिवा लागतं रे, डबल बांधा लागतं अजून.
इळा कुठं इळा? लेकरांना खाली किती मोठी उभी
झाली कोप तयार?
आव
झाली कोप तयार?
आज तीन दिवस झालं ना बाबा कोप तयार करतोय. कटाळा आला की जीवाला.
घरात घरात
ते पोरं दोन कुंकट पळत बघ बरं, त्यांना लाव दोन दोन ठोके.
ती गेली ना चार्जिंग लावायला.
झालं वय. काय द्यायचं तुम्हाला? वय मग काय काय द्यायचं तुम्हाला?
कुठून देऊ आणि?
झालं का ग? हे झालं का बांधायचं?
झाली आता एकच दोरी बांधायची वाटतं.
कुठे द्यायचं? इथं द्यायचं हे बाजू इथं इथं लपलप करायला
हा हा दी वरून दे.
झालं का? पण आता ना हे पाठवून जाईल चवळ पाऊस इकडं
तर तिथून पाणी यायचं का मग?
मग काय तर बस करा आता, उगं बोळ बोळ पाडायचे काम करू नका.
लवकर बनवा बरं चहा. द्या इकडं मी बनवते.
अरे झोपलात का रे रे?
हा
लयच खोपीच्या सुखाने झोपलात ग खोपीला. हा पाऊस आलाय बघितलं का बाहेर?
बघितलंय, त्यामुळेच तर झोपलोत गप.
खरं
अरे ह्याच्यातून पाणी येईल अलीकडे येईल.
कुठं आहे काय पण पाणी येईल?
त्या दोरीतून, ते दोरी बघ, फेका तिकडे.
दोरी कापून फेक तिकडे.
अरे हो राव, ह्या खूप ह्या दुरीतून पाणी येईल ना. पाऊस चालू झालाय.
नाही रोय दारची
नका माय, पाऊस लागायला लागला आणि कुठे
बघ ना कुठला आलाय.
त्या दोरीतून पाऊस पडायला लागला म्हणल्यावर कसं काय करू बाबा?
काय झालं?
पाऊस पडायला बघ ना.
मला द्यायला बाबा चला बघ, पण आपण बांधलेली कोपी गाळणार नाही माहिती
हम्म.
जाऊ दे, राहू दे, येऊ दे.
आहे का?
ते झोपलेत बघा नाही सुखाने आता. नाही तर पाऊस असता तर कसं बेजारी झाली असती.
काल कसं झालं?
हा,
काल कसं वाटायला?
लई बेजारी झाली असती ना.
चवाळ्या खाली घुसू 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 बंद.